नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. स्वस्तात मिळणारं इंधन ही भारताची गरज आहे. गेली 2-2.5 वर्ष आपण रशियाकडून स्वस्तात तेल विकत घेतोय आणि याच्यामुळे अमेरिका आणि युरोपातील देशांच्या पोटामध्ये मुरडा निर्माण झालेला आहे. या देशांची आदळआपट सुरू झालेली आहे आणि भारताला हे स्वस्त तेल मिळू नये म्हणून या देशांनी आता कंबर कसलेली आहे. सुदैवाने गेल्या काही वर्षामध्ये तेलाच्या संदर्भात आपण अत्यंत सर्वंकष अशी रणनीती राबवली, अत्यंत डोळसपणे राबवली. आपण मिळेल तिथून स्वस्तात तेल विकत घेतलं. जगातील 40पेक्षा जास्त देशांकडून आज आपण तेल विकत घेतोय. आपण पेट्रोलमध्ये इथेनॉलचं मिश्रण करायला सुरुवात केली आणि टप्प्याटप्प्याने हे जे मिश्रण आहे ते आपण वाढवत नेलं. देशामध्ये तेल संशोधनासाठी आपण व्यापक प्रमाणामध्ये प्रयत्न सुरू केले. या सर्वांचा एकत्रित परिणाम असा होतोय की आपले पैसे वाचत आहेत, आपली अर्थव्यवस्था मजबूत होते, शेतकरी मालामाल होतोय आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्रदूषणाला सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये आळा बसतोय. भारत तेल आणि गॅसचा जगातला तिसरा मोठा आयातदार देश आहे आणि ही मोठ्या प्रमाणात होणारी आयात ही भारताची सगळ्यात मोठी दुखरी नस आहे. जोपर्यंत आपण तेलासाठी जगातील इतर देशांवर अवलंबून आहोत तोपर्यंत खऱ्या अर्थाने आपण कधीच आत्मनिर्भर होऊ शकत नाही, विशेष करून युद्धाच्या काळामध्ये. कारण इंधनाशिवाय ना तुमची जहाजं पाण्यावर चालू शकणार, ना तुमची लढाऊ विमानं आकाशात उडू शकणार. त्याच्यामुळे हे अवलंबित्व संपवणं हे भारताचं धोरण आहे आणि त्या दिशेने गेल्या काही वर्षामध्ये आपण प्रयत्न करतोय. पर्यायी इंधनाचा विचार हा त्यातला सगळ्यात महत्त्वाचा विचार, इथेनॉलचा पर्याय त्या दृष्टीनेच गेल्या काही वर्षामध्ये समोर आलेला आहे. फेब्रुवारी 2025मध्ये म्हणजे काही महिने आधी आपले पेट्रोलियम मंत्री Hardeep Singh Puri यांनी पत्रकारांच्या समोर एक घोषणा केलेली. त्यांनी असं सांगितलेलं की पेट्रोलमध्ये इथेनॉलचं जे मिश्रण होतं ते 19.6% करण्यामध्ये भारताला यश आलेलं आहे. याच्यापूर्वी आपण 5% सुरुवात केली आणि नंतर हळूहळू हे प्रमाण आपण वाढवत नेलं. 2030पर्यंत हे लक्ष गाठण्याची आपली योजना होती, परंतु 5 वर्ष आधीच आपण हे लक्ष गाठण्यामध्ये यश मिळवलेलं आहे. आपण पेट्रोलमध्ये 20% ethanol मिश्रण करतोय आणि हे प्रमाण भविष्यामध्ये आपल्याला वाढवायचं आहे. E20 हे इंधन आपण 2025-26पासून सक्तीचं करणार आहोत आणि त्या दृष्टीने वाहनांमध्ये बदल करावेत याची सुरुवात 2023पासूनच आपण केलेली आहे. पेट्रोलवर अवलंबित्व कमी करण्यासाठी आपण हळूहळू पेट्रोलमध्ये ethanol मिश्रण सुरू केलं आणि हे प्रमाण टप्प्याटप्प्याने वाढवत नेलं. 2025-26पासून आपण E20 हे इंधन बाजारात आणणार आहोत. E20चा अर्थ ज्या पेट्रोलमध्ये 20% ethanol आहे आणि 80% पेट्रोल आहे.
हे प्रमाण भविष्यामध्ये सुद्धा आपण टप्प्याटप्प्याने वाढवत नेणार आहोत. E20 नंतर E85 हे इंधन बाजारात आणण्याचा आपला विचार आहे. म्हणजे याच्यामध्ये 85% ethanol असेल आणि 15% फक्त पेट्रोल. या E85ला फ्लेक्स फ्युएलसुद्धा म्हणतात. आणि जेव्हा हे इंधन बाजारात आणण्याचा आपण विचार करू तेव्हा इंजिनामध्ये आणि काही बदल करावे लागतील. जसे आपण E20 हे इंधन वापरण्यासाठी कंपन्यांना निर्देश दिले होते की तुमच्या इंजिनामध्ये आणि वाहनाच्या रचनेमध्ये काही बदल करा. E85साठी सुद्धा अशा प्रकारचे बदल अत्यंत आवश्यक ठरतील. परंतु इथे आपण थांबणार नाही आहोत. आपण 100% इथेनॉलचा वापर करण्याचा सुद्धा विचार करतोय. काही दिवसापूर्वी आपले परिवहन मंत्री नितीन गडकरी यांनी टोयोटा इनोव्हा हायक्रॉस ही 100% इथेनॉलवर चालणारी गाडी लॉन्च केली होती. तुम्हाला जेव्हा पेट्रोलमध्ये 20% इथेनॉलचं मिश्रण करायचं असतं तेव्हा त्याच्यामध्ये काही निश्चितपणे समस्या असतात. तीन महत्त्वाच्या समस्या या मार्गामध्ये आपल्याला जाणवत होत्या. एकतर जेव्हा तुम्हाला 20% इथेनॉलचं मिश्रण करायचं असतं तेव्हा तेवढ्या प्रमाणामध्ये ethanol तुमच्या देशामध्ये निर्माण झालं पाहिजे, तर ती एक महत्त्वाची अडचण होती. दुसरी समस्या म्हणजे वाहनांमध्ये त्या दृष्टीने काही बदल अपेक्षित होते, तर 2023पासून आपण त्याची सुरुवात केली. तिसरी महत्त्वाची जी अडचण होती ती वितरणाची होती. म्हणजे हे इंधन समजा उपलब्ध झालं, मोठ्या प्रमाणामध्ये देशात त्याची निर्मिती झाली, परंतु प्रत्येक पेट्रोल पंपवर हे इंधन वितरित करण्याची एक व्यवस्था हवी होती. या तिन्ही अडचणी 2025पर्यंत सोडवण्यामध्ये आपल्याला यश आलेलं आहे आणि म्हणून आपण आत्मविश्वासाने 2025-26मध्ये हे इंधन बाजारात आणण्याचा विचार करतोय. या इंधनाची आपण सक्ती करण्याचा विचार करतोय. इथेनॉलसाठी सुरुवातीला सर्वस्वी आपण साखर कारखान्यांवर अवलंबून होतो. साखर कारखान्यामध्ये ऊसाची जी मळी तयार होते त्या मळीपासून इथेनॉलची निर्मिती होते. त्यामुळे भारत सरकारने जेव्हापासून पेट्रोलमध्ये ethanol मिश्रण करण्याचा निर्णय घेतला त्याच्यानंतर साखर कारखान्यांची आर्थिक स्थिती सुधारलेली दिसली. ज्या साखर कंपन्या शेअर बाजारामध्ये लिस्टेड आहेत त्यांचे शेअरसुद्धा याच काळामध्ये वाढले. परंतु फक्त साखर कारखान्यांवर इथेनॉलसाठी अवलंबून राहणं हे अपुरं होतं, कारण याच्यातून जी इथेनॉलची निर्मिती होते ती पुरेशी नव्हती. म्हणून आपण धान्याकडे नजर वळवली. निकृष्ट दर्जाचे तांदूळ किंवा मका किंवा खराब झालेला तांदूळ किंवा मका याच्यापासून इथेनॉलची निर्मिती व्हायला लागली आणि त्याच्यामुळे हळूहळू देशाची ethanol निर्मितीची जी क्षमता आहे ती टप्प्याटप्प्याने वाढत गेली. आज देशामध्ये 1300 कोटी लिटर ethanol तयार होतं. आपण जे 20% मिश्रणाचं लक्ष ठेवलं आहे, म्हणजे पेट्रोलमध्ये 20% आम्ही इथेनॉलचं मिश्रण करू, तर त्याच्यासाठी आज देशामध्ये ज्या इथेनॉलची निर्मिती होते ते पुरेसं आहे. 20% ethanol मिसळलेलं E20 हे जे इंधन आहे त्याच्या सक्तीसाठी आपण 2025-26चं लक्ष ठेवलेलं आहे. म्हणजे पुढच्या आर्थिक वर्षामध्ये हे इंधन वापरणं सक्तीचं होईल. या दिशेने आपण प्रयत्न करतोय. त्याच्यातली सगळ्यात मोठी जी अडचण होती ती पेट्रोल पंपांची होती. 2023मध्ये ज्या पेट्रोल पंपवर हे इंधन उपलब्ध होतं त्या पेट्रोल पंपची जी संख्या आहे ती फक्त 1350 इतकी मर्यादित होती. देशभरामध्ये जी पेट्रोल पंपची संख्या आहे ती 85 ते 90 हजारच्या दरम्यान आहे. म्हणजे अत्यंत अपुऱ्या पेट्रोल पंपवर हे E20 इंधन उपलब्ध होतं आणि 2025पर्यंत देशातील सर्व पेट्रोल पंपवर हे इंधन उपलब्ध होईल अशा प्रकारे आपले प्रयत्न होते. आणि हे जे प्रयत्न आहेत ते टप्प्यात आहेत. या वर्षाच्या अखेरीपर्यंत देशातील सर्व पेट्रोल पंपवर E20 इंधन उपलब्ध असेल अशा प्रकारची माहिती सरकारी सूत्रांकडून पुढे येते. आणि त्याच्यानंतर आपण जे लक्ष ठेवलं आहे E85 आणि 100% ethanol, अर्थात हे जे दोन्ही टप्पे आहेत त्याचे सध्या प्रयोग सुरू आहेत आणि ते प्रत्यक्षात आणण्यासाठी, फ्लेक्स इंधन प्रत्यक्षात आणण्यासाठी इंजिनामध्ये काही महत्त्वाचे बदल करावे लागतील आणि त्या दृष्टीने भारत सरकार निश्चितपणे काहीतरी ठोस विचार करत असणार, काही कार्यक्रम राबवत असणार. सुरुवातीला आपण पेट्रोलमध्ये 5% ethanol मिसळलं आणि आत्ता आपण 20% पोहोचलेलो आहे. परंतु इथे आपण थांबणार नाही आहोत. पुढे आपण E85चा टप्पा गाठणार आहोत आणि काही वर्षानंतर 100% ethanol वापरायचं हे आपलं उद्दिष्ट आहे. आणि हे जर आपल्याला उद्दिष्ट साध्य करायचं असेल तर स्वाभाविकपणे आपल्याला इथेनॉलच्या निर्मितीवर लक्ष केंद्रित करावं लागेल. सध्या जी ethanol निर्मिती आहे ती वाढवत न्यावी लागेल आणि त्याच्यासाठी सरकारच्या माध्यमातून अनेक प्रयत्न सुरू आहेत. एकतर ethanol निर्मिती करणारे जे कारखाने आहेत त्यांना सरकारच्या माध्यमातून सवलती दिल्या जात आहेत, सबसिडी दिली जाते. ethanol निर्मिती केल्यानंतर हे ethanol जेव्हा सरकार विकत घेतं तेव्हा त्याचं जे पेमेंट आहे, परतावा आहे, तो 21 दिवसात परत दिला जातो. म्हणजे इथेनॉलचे निर्माते अत्यंत भाग्यशाली आहेत, कारण सरकारकडून इतकं झटपट पेमेंट कोणत्याही उद्योगांना दिलं जात नाही आहे. ethanol निर्मिती करणारे जे कारखाने आहेत, जे उपक्रम आहेत, त्यांना झटपट परवाने देण्याचं धोरण सरकारने स्वीकारलेलं आहे. आणि सुरुवातीला मी आपल्याला सांगितलं की सुरुवातीला फक्त साखरेपासून ethanol निर्माण व्हायचं, म्हणजे ऊसाच्या मळीपासून, ते नंतर अन्नधान्याकडे वळवण्यात आलं. इथेनॉलची निर्मिती अधिक मोठ्या प्रमाणामध्ये करण्यात आली. हे सगळं आपण इथेनॉलच्या निर्मितीसाठी करतोय, शेतकऱ्यांचा फायदा होण्यासाठी करतोय आणि तेलावरचं जे अवलंबित्व आहे ते कमी करण्यासाठी करतोय. इथेनॉलच्या निर्मितीवर भर दिल्यामुळे सगळ्यात मोठा फायदा काय होतो ते मी आपल्याला सांगितलं की तेलाचं जे अवलंबित्व आहे ते कमी होणार आहे, आपला पैसा वाचणार आहे. परंतु त्यापेक्षा सुद्धा मोठे फायदे आहेत. पेट्रोल जळल्यामुळे वातावरणामध्ये जे हायड्रोमोनॉक्साईड किंवा हायड्रोकार्बन हे हवा प्रदूषित करणारे घटक मिसळतात, त्याचं प्रमाण इथेनॉलमुळे खूप कमी होणार आहे. मोटरसायकलमध्ये ते 50% कमी होणार आहे आणि चारचाकी वाहनांमध्ये ते 30% कमी होणार आहे. आर्थिक फायदासुद्धा प्रचंड मोठा आहे. याच्यातून सरकारचे जवळजवळ 26,509 कोटी रुपये 2014 ते 2021 या काळामध्ये वाचलेले आहेत. हा पैसा सरकारचा वाचला आणि त्याचा दुहेरी फायदा शेतकऱ्यांना झाला. सरकारचे पैसे वाचले, शेतकऱ्याच्या खिशामध्ये पैसे गेले.
असे ethanol निर्मितीचे खूप मोठे फायदे आहेत जे देशाच्या अर्थकारणाला होणार आहेत आणि देशाच्या वातावरणाला सुद्धा. शेती हा भारताच्या अर्थकारणाचा कणा आहे. आजही 70% लोक शेती व्यवसायावर अवलंबून आहेत. शेतकऱ्यांनी कधी विचार केला नसेल की ते ज्या ऊसाची निर्मिती करतायत, मका किंवा तांदळाची निर्मिती करतायत, या पिकांच्या निर्मितीमुळे देशाची ऊर्जा सुरक्षा भक्कम होणार आहे. त्यांच्या खिशातसुद्धा चार पैसे जाणार आहेत. देशाची ऊर्जा सुरक्षा भक्कम झाल्यामुळे देशाच्या अर्थव्यवस्थेला मजबूती मिळणार आहे आणि इंधनाच्या किमती वाढल्यामुळे देशाच्या अर्थकारणावर जो परिणाम होतो तो होणं खूपच कमी होणार आहे. पेट्रोलमध्ये ethanol मिश्रण करण्याचे जसे अनेक फायदे आहेत तसे अनेक तोटेसुद्धा आहेत. एकतर इथेनॉलमुळे वाहनाच्या प्लास्टिकला किंवा रबर पार्टला नुकसान होऊ शकतं. त्याच्यामुळे अशा प्रकारच्या इंधनाचा वापर करण्यासाठी वाहनाच्या एकूणच रचनेमध्ये बदल करण्याची गरज आहे आणि हे कदाचित वाहन निर्मिती करणाऱ्या कंपन्यांसाठी खर्चिक ठरू शकतं आणि त्याचा शेवटी भार जो ग्राहक ही वाहनं वापरणार आहे त्याच्यावर येऊ शकतो. दुसरा महत्त्वाचा तोटा जो वापरकर्त्यांना होणार आहे, म्हणजे कार चालकांना होणार आहे, तो म्हणजे इथेनॉलची जी ऊर्जा घनता आहे ती पेट्रोलच्या तुलनेमध्ये कमी असते. त्यामुळे मायलेजमध्ये कमतरता येऊ शकते. चारचाकी वाहनांच्या बाबतीत जर विचार केला तर 5-6% मायलेज तुम्हाला कमी मिळू शकतं. याचा अर्थ त्यांचा खर्च वाढू शकतो. आणि भविष्यामध्ये जर तुम्ही E85 हे इंधन वापरलं ज्याच्यामध्ये 85% ethanol असेल आणि फक्त 15% पेट्रोल, त्यावेळी तर तुमचं जे मायलेज आहे ते तब्बल 25% घटू शकतं. अर्थात तंत्रज्ञानाचा वापर करून हे जे नुकसान आहे ते भरून काढता येईल. भविष्यात हे जर आपल्याला करायचं असेल तर तंत्रज्ञानाचा वापर करून आपण सर्वसामान्य माणसाला जे नुकसान होणार आहे, जो तोटा होणार आहे त्याची भरपाई करू शकतो. परंतु त्या दृष्टीने मोठ्या प्रमाणामध्ये गुंतवणूक करण्याची गरज आहे, तिथे मोठ्या प्रमाणामध्ये पैसा खर्च करण्याची गरज आहे. म्हणजे पुन्हा इथे इनोव्हेशन आलं, टेक्नॉलॉजी आली. तेल आयातीचा खर्च वाचवण्यासाठी तुम्ही जर देशामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये इथेनॉलची निर्मिती केलीत तर त्याचा काही तोटासुद्धा आपल्याला होऊ शकतो आणि काही तोटे अत्यंत मूलभूत आहेत. ऊसाच्या मळीपासून इथेनॉलची निर्मिती होते, त्यामुळे ऊसाच्या पिकाकडे शेतकऱ्यांचा मोर्चा वळू शकतो, शेतकऱ्यांचा कल ऊसाकडे वळू शकतो. ऊसाला भरपूर पाणी लागतं आणि त्याच्यामुळे कदाचित मोठ्या प्रमाणात ऊसाचं पीक घेतल्यामुळे पाण्याचं दुर्भिक्ष निर्माण होऊ शकतं. इथेनॉलच्या निर्मितीसाठी जर तुम्ही तांदूळ आणि मका या पिकांचा वापर केलात तर अन्न सुरक्षेवर गंडांतर येऊ शकतं. देशामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये इथेनॉलच्या निर्मितीला चालना देण्याचं काम सरकारच्या मार्फत सुरू आहे. ethanol निर्मितीचे, इथेनॉलच्या वापराचे काही फायदे आहेत, काही तोटेसुद्धा आहेत. फायदे भरपूर आहेत, तोटे मुठभर आहेत, परंतु ते सुद्धा महत्त्वाचे आहेत. त्याच्यामुळे या फायदा तोट्यांमध्ये समतोल साधण्याची गरज आहे, त्याचा सुवर्णमध्य साधण्याची गरज आहे. 2018चं जे जैव इंधन धोरण केंद्र सरकारने जाहीर केलं त्याच्यामध्ये या सगळ्याचा विचार करण्यात आलेला आहे आणि भविष्याने हा समतोल साधत इथेनॉलची निर्मिती करायची आणि देशाला तेलाच्या आयातीचं जे देशाच्या माथ्यावर ओझं आहे त्याच्यापासून मुक्त करायचं असं सरकारचं धोरण आहे.
त्या दिशेने सरकारची वाटचाल सुरू आहे आणि याच्यामध्ये जर आपल्याला यश मिळालं तर निश्चितपणे त्याचे खूप फायदे आहेत. आपल्या अर्थकारणाला तर मजबूती येणारच आहे. तेलावर जे आपलं अवलंबित्व आहे ते जवळजवळ संपुष्टात येणार आहे, कारण आपण देशामध्ये सुद्धा तेलाच्या निर्मितीसाठी प्रयत्न करतोय. तेल संशोधनाचे खूप मोठ्या प्रमाणावर प्रयत्न सुरू आहेत आणि त्याच्यामध्ये इथेनॉलने जर आपल्याला हात दिला तर देशाचं अर्थकारण निश्चितपणे मजबूत होणार आहे. शेतकऱ्याला त्याचा खूप मोठा फायदा होणार आहे आणि सगळ्यात मोठी गोष्ट, पर्यावरणाच्या दृष्टीने इथेनॉलची निर्मिती वरदान ठरणार आहे. आपण देशामध्ये जर मोठ्या प्रमाणामध्ये तेलाची निर्मिती करतो, इथेनॉलची निर्मिती करतो आणि इंधनावर जे आपलं अवलंबित्व आहे ते जर संपुष्टात आणतो तर देशाची एक दुखरी नस कमी होईल. मी सुरुवातीलाच आपल्याला सांगितलं की मोठ्या प्रमाणात होणारी तेल आयात ही भारताची एक दुखरी नस आहे आणि ती दुखरी नस दाबून अनेकदा भारताच्या या कमजोरीचा फायदा उठवण्याचा प्रयत्न अमेरिका, युरोप किंवा आखातातील देश करत असतात. एकतर प्रचंड आपला खर्च वाचतोय, देशामध्ये हा पैसा खेळायला लागेल जर आपण इथेनॉलची निर्मिती केली किंवा देशांतर्गत तेलाची निर्मिती केली. एकूणच अर्थकारण मजबूत होण्यासाठी जे काय पाऊल उचलायला पाहिजे ते पाऊल उचलण्याचा प्रयत्न गेल्या काही वर्षामध्ये सुरू आहे आणि तो योग्य दिशेने जातोय अशा प्रकारचं चित्र दिसतंय. E20 इंधन हा त्याचा एक खूप मोठा आणि महत्त्वाचा असा टप्पा आहे. हा टप्पा आपण जवळजवळ गाठलेला आहे आणि 2025-26मध्ये हा टप्पा प्रत्यक्षात येताना आपल्याला देशभरात दिसणार आहे. तुर्तास इथेच थांबतोय. या व्हिडिओमध्ये माझ्यासोबत होते cameraman Omkar Bhagwat, video editor Ajay Shelke. या व्हिडिओमध्ये इथेनॉलच्या संदर्भात मी बोललेलो आहे. इथेनॉलची निर्मिती किंवा पेट्रोल मिश्रित इथेनॉल इंधनाचा वापर याच्या संदर्भात आपले काही विचार असतील, आपली काही मतं असतील तर निश्चितपणे कॉमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. News Danka हा चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. नमस्कार, धन्यवाद.